नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. संतोष माने यांनी केले मनोरंजनातून समाज प्रबोधन. बारवाड येथील सुपुत्र व मांगूर येथील श्री साई विद्यालयाचे सहशिक्षक संतोष अरुण माने यांनी ज्ञानदानाचे काम करत करत नुकताच खास शिवजयंतीचे औचित्य साधून मांगूरच्या श्री साई शैक्षणिक संकुलमध्ये विद्यार्थी घडावेत हा दृष्टिकोन ठेवून मनोरंजनातून समाज प्रबोधन करून पालक व वर्गासह विद्यार्थ्यांच्याकडून प्रतिसाद मिळवला. संतोष माने हे साई विद्यालयात सहशिक्षक म्हणून ज्ञानदानाचे कार्य करत प्रवचन सेवाही करून धार्मिक कार्यात सहभागी होतात. या ज्ञानदानाबरोबर व धार्मिक सेवेबरोबर समाज प्रबोधनातून समाजाची सेवा व्हावी हे ध्येय संतोष माने या उमद्या शिक्षकाने मनी ठेवले आहे. अशाच ध्येयाने एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती होती. या शिवजयंतीनिमित्त विद्यार्थी घडवण्याच्या उद्देशाने आईचे असणारे संस्कार, सध्याच्या युगात वाढत असलेली व्यसनाधीनता, मोबाईलमध्ये हरवलेला विद्यार्थी, वाढत अस <clears throat> विद्यार्थी घडवण्यात शिक्षक, पालक, शाळा यांची भूमिका आई कशी असावी, समाजामध्ये अंधश्रद्धा कमी व्हावी, या सर्व गोष्टींचा मनोरंजनातून समाज प्रबोधन ही भारुडाच्या माध्यमातून सादर करून आदर्श विद्यार्थी घडावेत याबद्दल मार्गदर्शन केले. या भारूडरूपी मनोरंजनातून समाज प्रबोधन करण्यासाठी त्यांना हार्मोनियम साथ श्री डवरी सर, सुनील डवरी, ढोलकी साथ अर्जुन माळी यांनी दिली. तर साई विद्यालयाचे संस्थापक प्रदीप जाधव यांच्यासह संचालक मंडळ, शिक्षकवृंद, पालक यांनी कौतुक करून त्यांच्या या समाज प्रबोधन कार्यास शुभेच्छा दिल्या. मित्र हो, आमच्या विचारांचा तारा या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी मांगूरहून रंगराव बन्ने, बारवाड.
असे संस्कार बालवयामध्ये जर आपण केलो तर असा जगामध्ये आपल्याला सुंदर शोभून दिसणारा राजा तुम्हाला दिसेल. तसंच आपलं मूल देखील याच वयामध्ये, कोवळ्या वयामध्ये चांगलं आपण काय केलं पाहिजे कुसाळे दादा, दररोज अभ्यास केला पाहिजे. हा माझा पोरगा बाई, ऐक बाई,
आईला पाणी द्या, पाणी द्या आईला, आईला जरा पाणी द्या.
ऐक बाई, उद्या गाई उद्या उद्या टाळ्या वाजवा जरा, मला बरं वाटेल. बरोबर म्हणू नको, सांगायचं.
काय खाणार आहे तू?
डोळे बंद करा, उघडा, बोलायचं नाही कोणी. हो गुरुजी, तुम्ही पण हात जोडा. हा जोडला का?
आई काय खाणार तू?
हा खाते ना, जरा नाश्ता करते.
बर कर.
येडाई आहे येडाई. हा हात जोड रे शरशरे, हात जोड. हा तुम्हाला, मला आणि गावालाच नाही, तुम्हाला साधा मोबाईल मध्येच जीव, आई वडिलांची नाही किव, साधा मोबाईल मध्येच जीव. आजची मुलं, आजचा तरुण फक्त आणि फक्त मोबाईल घेऊन बसतोय, मोबाईल मध्येच आपला जीव करतोय. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, काय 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 काम, काय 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 काम, आजचा युवक त्याच्यामध्येच गेलाय. त्याच्यामुळे आपल्या आई वडिलांची किंमत ठेवना झालाय. आई वडिलांचं कर्तव्य विसरत, आई वडील पूर्ण करतात पण मुलं कर्तव्य विसरत चाललेले आहेत. बाळांनो लक्ष द्या, मोबाईल घेऊ नका. तुम्हाला फक्त आणि फक्त.